नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
वनराज आंदेकर खून प्रकरणातील आरोपीच्या भावाचा कोंढव्यात गोळीबार करून खून करणारे चारही आरोपी जेरबंद. वनराज आंदेकर खून प्रकरणाशी संबंधित आरोपीच्या भावाचा कोंढव्यात शनिवारी दुपारीभर रस्त्यावर गोळ्या झाडून आणि कोयत्याने वार करून खून करण्यात आला. ही धक्कादायक घटना खडी मशीन परिसरातील भारत पेट्रोलियम पंपाजवळ घडली. या घटनेने परिसरात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. खून झालेल्याचे नाव गणेश काळे, वय छत्तीस वर्षे, राहणार येवलेवाडी असे असून त्याच्यावर सुमारे सहा गोळ्या झाडण्यात आल्या. तसेच डोक्यावर कोयत्याने वार केल्याचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसून आले आहे. गोळीबारानंतर गणेश काळे घटनास्थळीच कोसळला व त्याचा मृत्यू झाला. गणेश काळे हा समीर काळे याचा भाऊ आहे. समीर काळे हा वनराज आंदेकर खून प्रकरणातील आरोपी असून सध्या तो कारागृहात आहे. समीर काळे हा सोमा गायकवाड टोळीतील सदस्य असून वनराज आंदेकरच्या खुनात वापरलेली पिस्तुले मध्य प्रदेशातून आणण्याची जबाबदारी त्याच्यावर होती. त्याच पिस्तुलांचा वापर आंदेकरच्या खुनासाठी करण्यात आला होता. दरम्यान गणेश कोमकर याचा मुलगा आयुष कोमकर याचा गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पूर्वसंध्येला गोळ्या झाडून खून झाला होता. त्या प्रकरणात आंदेकर टोळीतील मुख्य सूत्रधार बंडू आंदेकर याच्यासह तब्बल पंधरा जणांना पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी आंदेकर टोळीचे गुन्हेगारी जाळे उद्ध्वस्त करण्याचे प्रयत्न सुरू केले असतानाच पुन्हा टोळीवादातून आणखी एक रक्तरंजित प्रकार समोर आला आहे. घटनेनंतर पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणाच्या तपासासाठी त्यांनी तब्बल दहा पथके रवाना केली होती. पोलिसांनी अत्यंत शिताफीने कारवाई करत खेड शिवापूर परिसरातून चार आरोपींना अटक केली. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे अमन मेहबूब शेखरबाज अहमद पटेल आणि दोन सतरा वर्षीय अल्पवयीन आरोपी अशी आहेत. त्यांच्या ताब्यातून एक पिस्तूल आणि एक कोयता जप्त करण्यात आला आहे. या खुनामागील टोळीवादाची शक्यता पोलिसांकडून तपासली जात असून पुढील तपास पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.